अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. श्रोतहो नमस्कार. आपण श्रवण करीत आहात श्री गुरुचरित्र यामधील अध्याय चाळीसावा. श्री गुरूंच्या कृपेने एका वाळलेल्या लाकडाला वृक्षाचे स्वरूप प्राप्त कथा. चला तर ही दिव्य अशी श्री गुरूंची कथा आपण सर्व श्रवण करूयात. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, श्री गुरु गाणगापुरामध्ये असताना एक मोठी अद्भुत घटना घडली. वाळलेल्या लाकडाचा वृक्ष झाला. ती कथा मी तुला सांगतो, लक्षपूर्वक ऐक. एकदा नरहरी नावाचा एक ब्राह्मण गाणगापुराला श्रीगुरूंकडे आला. त्याच्या सगळ्या शरीराला कुष्ठरोग झाला होता. तो श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाला, स्वामी, तुम्ही भक्तवत्सल परमपुरुष आहात. तुमची कीर्ती ऐकून मी तुम्हाला शरण आलो आहे. माझा उद्धार करा स्वामी. मी मनुष्य म्हणून जन्माला आलो, पण दगडासारखं जीवन जगतो आहे. मला भयंकर असा कुष्ठरोग झाला आहे. सगळ्या लोकांनी मला वाळीत टाकलं आहे. मी यजुर्वेदाचे अध्ययन केले, परंतु भोजनासाठी मला ब्राह्मण म्हणून कोणीही बोलावीत नाही. सगळ्या नातलागांनी मला हाकलवून लावले. सकाळच्या वेळी कोणीही माझे तोंडसुद्धा बघत नाही. त्यामुळे मला आता जगण्याचा कंटाळा आलाय. गतजन्मी मी अनेक पातके केली असणार, त्यामुळेच मला हा कर्मभोग भोगावा लागतो आहे. मी आजपर्यंत अनेक तीर्थ केली, व्रत केली, सर्व देवदेवतांची पूजा केली, पण माझा रोग काही बरा झाला नाही. आता आपल्या चरणांशी आलो आहे. तुम्ही जर माझ्यावर कृपा केली नाहीत ना, तर मी प्राणत्याग करेन. असं बोलून त्याने श्रीगुरूंचे स्तवन केले. त्याचे ते दुःखपूर्वक बोलणे ऐकून श्रीगुरूंना त्याची दया आली. श्रीगुरू त्याला म्हणाले, तुझ्या पूर्वजन्मातील पापांमुळेच तुला हा रोग झाला आहे. मी आता तुला एक उपाय सांगतो. विश्वासाने त्याचे आचरण कर, म्हणजे तुझे हे पाप नाहीसे होईल आणि तू रोगमुक्त होशील. मग श्रीगुरूंनी त्याला औदुंबराचे एक वाळलेले लाकूड दिले आणि त्याला सांगितले, हे लाकूड घेऊन तू भीमा अमरजा संगमावर रोज जा. भीमा नदीच्या पूर्व तीरावर हे लाव. संगमामध्ये रोज स्नान कर आणि या लाकडाला रोज तीन वेळा पाणी घाल. अश्वत्थाची रोज पूजा करीत जा. ज्या दिवशी या लाकडाला पालवी फुटेल त्या दिवशी तुझा कुष्ठरोग नाहीसा होईल, तुझे शरीर शुद्ध होईल.
असे सांगून श्रीगुरूंनी नरहरीला निरोप दिला. श्रीगुरूंच्या या बोलण्याने नरहरीला आनंद झाला. त्यांच्या वचनावर पूर्ण श्रद्धा ठेवून तो ते औदुंबराचे लाकूड घेऊन संगमावर गेला. त्याने ते लाकूड संगमेश्वराच्या समोर रोवले आणि मग त्याने श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे संगमामध्ये स्नान केले, अश्वत्थाची पूजा केली आणि कलशांनी पाणी आणून त्या लाकडाला स्नान घातले. हे सगळे तो पूर्ण श्रद्धेने त्रिकाल करत होता. तो काहीही खातपीत नव्हता. रोजच्या रोज तो त्या लाकडाला पाणी घालत असे. तेथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना हे समजले तेव्हा ते नरहरीची थट्टा करू लागले. अरे तू वेडा आहेस की काय? अरे वेड्या, वाळक्या लाकडाला कधीतरी पालवी फुटेल का? असे कधीही झाले नाही, कोणी पाहिलेले नाही. तुझे पाप नाहीसे होत नाही म्हणून श्रीगुरूंनी तुला हा व्यर्थ उद्योग सांगितला आहे. अरे श्रीगुरूंनी तुझी गंमत केली, तुला कसे समजले नाही? त्यावर नरहरी म्हणाला, श्रीगुरूंच्या वचनावर माझी दृढ श्रद्धा आहे. ते बोलतात तसेच घडते. त्यामुळे या लाकडाला पालवी फुटेपर्यंत मी ही सेवा करत राहणारच आहे. असे जवळजवळ सात दिवस लोटले. श्रीगुरूंच्या शिष्यांनी श्रीगुरूंना नरहरीची सगळी हकीकत सांगितली. लोक नरहरीला काय म्हणाले, नरहरीने त्यांना काय उत्तर दिले, हे सर्व त्यांनी श्रीगुरूला सांगितले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, अरे जसा भाव तसे फळ. भक्तीने, श्रद्धेने, निर्धारपूर्वक केलेले कार्य कधी फुकट जात नसते. श्रद्धेमध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. श्रद्धेच्या बळावर अलौकिक कार्य घडू शकते. याविषयी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो. ही कथा स्कंद महापुराणामधील आहे. नैमिषारण्यामध्ये यज्ञसत्र सुरू होते. त्यावेळी सूतजी सर्व ऋषींना अनेक कथा सांगून ज्ञानदानाचे कार्य करत असत. एके दिवशी गुरुभक्ती या विषयावर सूतजी बोलत होते. सूत म्हणाले, दुर्धर असा संसार सागर तरुण जाण्यासाठी गुरुभक्ती हा एकच सुलभ उपाय आहे. आपली गुरुवचनावर दृढ श्रद्धा हवी. दृढ श्रद्धेने गुरुभक्ती केली तर अप्राप्य, असाध्य असे काहीच नसते. गुरुला सामान्य मनुष्य समजू नये. आपली गुरुवचनावर दृढ श्रद्धा हवी. गुरु साक्षात परब्रह्म परमेश्वर असतात, म्हणून त्यांच्या उपदेशाप्रमाणे वागावे. जे आपल्या गुरुची सेवा करतात त्यांच्यावर स्वतः शिवशंकर प्रसन्न होतात, कारण गुरु हे शिवस्वरूप असतात. मंत्र, तीर्थ, द्विज, देव, ज्योतिषी, औषध आणि गुरु यांच्यावर ज्याची जशी श्रद्धा असते तसे त्याला फळ मिळते.
याची साक्ष पटवण्यासाठी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो. ते श्रवण करा, म्हणजे अश्रद्धा दूर होईल. पूर्वी पांचाळ देशामध्ये सिंहकेतू नावाचा एक राजा होता. त्याच्या पुत्राचे नाव होते धनंजय. धनंजय आपल्या एका शबर म्हणजे भिल्ल सेवकाला बरोबर घेऊन वनामध्ये शिकारीला गेला. श्वापदांच्या मागे धावताना तो खूप दमला आणि म्हणून तो विश्रांतीसाठी थांबला. त्याला खूप तहान लागली होती. त्याने त्या शबर सेवकाला पाणी आणण्यासाठी पाठवले. तो शबर पाणी शोधण्यासाठी वनामध्ये फिरत असताना त्याला एक जीर्ण मोडके तोडके मंदिर दिसले. तो त्या मंदिराजवळ गेला. त्या मंदिराच्या चबुतऱ्यावर त्याला एक शिवलिंग दिसले. ते शिवलिंग अत्यंत साधे आणि सूक्ष्म होते. ते शिवलिंग म्हणजे परमभाग्य असे त्या शबराला वाटले. पूर्वकर्माने प्रेरित झालेल्या त्या शबराने ते शिवलिंग उचलले आणि राजपुत्राला दाखवले. युवराज, हे पहा शिवलिंग किती सुंदर आहे, मला हे येथेच मिळाले, असे तो शबर म्हणाला. आणि राजपुत्र हसून म्हणाला, अरे, हे भग्न झालेले शिवलिंग घेऊन तू काय करणार आहेस? त्यावर शबर म्हणाला, मी याची आदरपूर्वक पूजा करीन. आपण मला पूजाविधी सांगा. मला मंत्रतंत्र काही येत नाही, तरीसुद्धा मी याची भक्तिभावाने पूजा केली तर भगवान शंकर प्रसन्न होतील. शबराचा तो भोळा भाव पाहून राजपुत्राला हसू आले आणि तो म्हणाला, ठीक आहे, शुद्ध आसनावर या शिवलिंगाची स्थापना कर आणि संकल्पपूर्वक शुद्ध जलाने अभिषेक कर. गंध, अक्षता, वनपत्र, फूल, धूप, दीप इत्यादींनी पूजा कर. रोज स्मशानामधून चिताभस्म आणून या शिवलिंगाला लेपन कर. घरामध्ये शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवून तोच देवाचा प्रसाद म्हणून पत्नीसह भक्षण कर. त्या शबराने घरी परत आल्यावर ते शिवलिंग आपल्या पत्नीला दाखविले. तो तिला म्हणाला, अगं, भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न आहेत, म्हणूनच हे शिवलिंग मला सापडले. आता गुरुपदेशानुसार याची आपण पूजा करूया. त्याच्या पत्नीने सुद्धा मोठ्या आनंदाने ते मान्य केले. एका शुभ मुहूर्तावर त्या शबराने शिवलिंगाची स्थापना केली आणि राजपुत्राने सांगितल्याप्रमाणे दररोज त्या शिवलिंगाची पूजा सुरू केली. तो दररोज स्मशानामध्ये जाऊन चिताभस्म आणीत असे. पण एके दिवशी त्याला स्मशानामध्ये चिताभस्म मिळालेच नाही. त्याने आजूबाजूच्या गावामध्ये शोधाशोध केली, पण चिताभस्म मिळाले नाही. शेवटी तो निराशेने पत्नीला म्हणाला, प्रिये, चिताभस्म मिळत नाही, आता काय करू?
आज माझ्या शिवपूजनामध्ये विघ्न निर्माण झाले. पूजेशिवाय मी क्षणभर सुद्धा जिवंत राहू शकणार नाही. चिताभस्म नाही तर पूजा कशी करणार? गुरूंनी सांगितल्याप्रमाणे पूजा झालीच पाहिजे, नाहीतर ते व्यर्थच ठरणार. आपल्या पतीची ही व्याकुळता पाहून शबर पत्नी म्हणाली, घाबरू नका, चिंता करू नका, मी उपाय सांगते. आपले हे घर ना जुनाट झाले आहे. मी स्वतःला या घरामध्ये कोंडून घेते आणि मग तुम्ही घराला आग लावा, मग आपल्याला चिताभस्म मिळेल. शबर तिला म्हणाला, अगं हे तू काय बोलतेस? मानवी शरीर धर्म, काम, मोक्ष आणि अर्थ यांच्यासाठी साधन आहे. मग तुझ्या या सुखोचित शरीराचा त्याग का बरं करतेस? मी तुझा घात कसा करू? मला स्त्रीहत्येचे पाप लागेल आणि शंकरही प्रसन्न होणार नाहीत. शबरपत्नी म्हणाली, दुसऱ्याच्या हितासाठी आपल्या प्राणांचा त्याग करणे यातच जीवनाची सफलता आहे. मग भगवान सदाशिवांसाठी प्राणत्याग करावा लागला तर त्यात वाईट ते काय? शिवाय या देहाचा कधीतरी नाश होणारच. तो जर सत्कार्यासाठी उपयोगी पडला तर त्यामध्ये मला आनंदच आहे. माझे प्राण गेले तरी चालतील, पण शिवपूजनामध्ये खंड पडू देऊ नका. आपल्या पत्नीचे हे विचार ऐकून शबराने शेवटी तिला संमती दिली. मग शबर पत्नी स्नानादी करून शिवस्मरण करत बसली. शबराने घराला आग लावली. त्याला चिताभस्म मिळाले. त्याने चिताभस्माने शिवपूजा पूर्ण केली. पूजा संपल्यानंतर प्रसाद घेण्यासाठी त्याने नित्याप्रमाणे आपल्या पत्नीला हाक मारली आणि हाक मारताच त्याची पत्नी पुढे आली आणि जळालेले घर होते तसे झाले. हे सर्व पाहून शबर आश्चर्यचकित झाला. आपली जळून गेलेली पत्नी परत कशी आली? आपण स्वप्न तर पाहत नाहीत ना? त्याला असं वाटू लागलं. त्याने आपल्या पत्नीला विचारलं, अगं तू तर जळून भस्म झाली आहेस ना, मग इथे कशी आलीस आणि हे घर होते तसे कसे झाले? शबर पत्नी त्याला म्हणाली, घराला आग लावल्यानंतर मला काहीच आठवत नाही. मी झोपेमध्ये होते. तुम्ही मला हाक मारलीत तेव्हा प्रसादासाठी येथे आले आणि आपले घर तर मुळीच जळालेले नाही. अशा प्रकारे दोघांचा संवाद चालू असताना भगवान शंकर त्यांच्यासमोर प्रकट झाले. शबराने पत्नीसह त्यांना भक्तिभावाने नमस्कार केला. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, धन्य आहे तुमची भक्ती. तुमच्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुम्हाला राजपद मिळेल. इहलोकातील सर्व सुखे ऐश्वर तुम्हाला प्राप्त होईल. शेवटी तुम्हाला स्वर्ग प्राप्ती होईल. ही कथा सांगून श्री गुरु म्हणाले, सर्व पुण्यकर्मांमध्ये श्रद्धा पाहिजे.
शबराला केवळ श्रद्धेमुळेच उत्तम गती प्राप्त झाली. म्हणून श्रद्धा महत्वाची. श्रद्धा नसेल तर बाकी सर्व खटाटोप व्यर्थ आहे. जसा भाव तसे फळ. भक्तीने श्रद्धेने केलेले कार्य कधीच फुकट जात नाही. मग पुढे एके दिवशी श्री गुरु नरहरीला पाहण्यासाठी संगमावर गेले. नरहरीच्या औदुंबराच्या लाकडाला पाणी घालणे चालूच होते. नरहरीची भक्ती पाहून श्री गुरु प्रसन्न झाले. त्यांनी आपल्या कमंडलूतील तीर्थ त्या लाकडावर शिंपडले आणि त्याच क्षणी त्या लाकडाला पालवी फुटली आणि त्याबरोबरच नरहरीचा रोग सुद्धा नाहीसा झाला. त्याचे शरीर तेजस्वी झाले. त्याला अतिशय आनंद झाला. त्याने श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घातला. तो त्यांची इंदू कोटी तेज इत्यादी श्लोकांनी स्तुती करू लागला. श्रीगुरूंनी नरहरीला आपल्या मठामध्ये नेले. त्याचा कुष्ठरोग नाहीसा झाला म्हणून मोठे अन्नदान केले. नरहरीला श्रीगुरूंनी आशीर्वाद दिला. तुला कन्या, पुत्र, धन, गोधन सर्व काही लाभेल. तुझी वंशवृद्धी होईल. आजपासून तू योगेश्वर म्हणून ओळखला जाशील. आमच्या सर्व शिष्यांमध्ये तू थोर ठरशील. आता तू कसलीही चिंता करू नकोस. आता तू तुझ्या बायको मुलांना घेऊन ये. सर्वजण आमच्या इथेच राहा. तुला तीन पुत्र होतील. त्यापैकी एक योगी नावाने प्रसिद्ध होईल. तोही आमची सेवाच करेल. असा आशीर्वाद देऊन श्रीगुरूंनी नरहरीला, त्या योगेश्वराला विद्या सरस्वती मंत्र दिला. श्रीगुरूंच्या आदेशानुसार नरहरी आपल्या बायका मुलांसह गाणगापुरामध्ये श्रीगुरूंच्या सेवेमध्ये आनंदाने राहू लागला. आणि श्रोते हो, अशा पद्धतीने श्री गुरुचरित्रातील हा चाळीसावा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. श्री गुरुचरित्रातील उर्वरित दिव्य कथा आपण अशाच पद्धतीने श्रवण करूयात त्या पुढील अध्यायांमध्ये. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका दिव्य कथेसह आपल्याच made for marathi या यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.